तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
नुकसानग्रस्तांना तात्काळ शासकीय मदत मिळावी, आमदार प्रणितीताई शिंदे. सोलापूर जिल्ह्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे पंढरपूर तालुक्यातील फुल चिंचोली व अनवली व अन्य गावांमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यावेळी आमदार प्रणितीताई शिंदे यांनी पंढरपूर तालुक्यातील फुल चिंचोली व अनवली गावात नुकसान झालेल्या पिकांची व पडझड झालेल्या घरांची पाहणी केली आहे. प्रसंगी संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित पंचनामे करण्याच्या सूचना करत खंडित झालेला वीज पुरवठा त्वरित सुरू करावा असा आदेश आमदार प्रणितीताई शिंदे यांनी दिलाय.